यानंतर फायनलचा निकाल घोषित केला जातोय. आजच्या या मैदानातील बडेबाबा केसरी मैदानातील फायनलचा 7 नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 7 वर धावलेली गाडी मोर्या प्रसन्न शंभू बाजी रूप खडक वाचला संघर्षी अड्डा बुलट या गाडीचा 7वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. मुकाय माता प्रसन्न शंभूबाजी ग्रुप खडकवासला हरिभक्त परायण पलवान निखिल सेठ कोरडे पलवान प्रवीण सेठ दसवडकर यांचा संघर्ष होता बुलेट आणि त्या जोडीला वरद जिंजर कंपनी विसापूर निलेश सेठ कदम विसापूरकरांचा कार्तिक. कार्तिक आणि बुलेट आजच्या बडेबाबा केसरी मैदानातील 7व्या क्रमांकाचे मानकरी.
6 नंबरचा मान भटकावला. बडे बाबा केसरी निमसोडकरांच्या मैदानातला 6 नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक 1 वर धावलेली गाडी भैरवनाथ प्रसन्न काले या गाडीचा 6वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. पृथ्वीराज दादा कुडवर फुरसुंगी पुणे कुमारी शौर्या दैवत गोळकर लोणंद यांचा बैजा पळाला आणि ते जोडीला अर्जुन सेठ शिंदे लेंगरे संजय शेठ यादव रेणावी जपान शर्यत कट्टा ग्रुप रेणावी लेंगरेकरांचा भैरव पळाला. भैरव आणि बैजा आजच्या बडेबाबा केसरी मैदानातील 6व्या क्रमांकाचे मानकरी.
5 नंबरचा मान भटकावला. बडे बाबा केसरी निमसोडकरांच्या मैदानातला 5 नंबरचा मान भटकावला. तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी जीवन ड्रायव्हर निनाम या गाडीचा 5वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. कैलासवासी गणपत लक्ष्मण भूप खटाव विजयप्पा भूप खटावकरांचा मथुर पळाला आणि ते जोडला जीवन ड्रायव्हर निनाम पप्पू सेठ अंगापूर यांचा पक्षा पळाला. पक्षा आणि मथुर आजच्या बडेबाबा केसरी मैदानातील 5व्या क्रमांकाचे मानकरी.
4 नंबरचा मान भटकावला. चौथा क्रमांक प्राप्त केला. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी आहे तुदान प्रसन्न कुमारी सिद्धी अनुप सेठ सावंत पळसखेल जम्मू काश्मीर या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. सिद्धी अनुप सेठ सावंत पळसखेल जम्मू काश्मीर यांचा या ठिकाणी रुद्रा पळाला आणि ते जोडला शंकर सेठ सुतार कासर अंबोली मुळशी पप्पू सेठ जगदाळे कुमठे यांचा वजीर पळाला. वजीर आणि रुद्रा आजच्या बडेबाबा केसरी मैदानातील चौथ्या क्रमांकाचे मानकरी.
दोन गाड्यामध्ये अतिशय सुंदर अशी लढत झाली. पांचानी दोन्ही साईडचे कॅमेरा पाहिले आणि त्या कॅमेऱ्यामध्ये दोन गाड्याला सामना निकाल दिलाय. 2 आणि 3 हे बक्षीस विभागून दिलं जाईल. त्यातली पहिली गाडी जय हनुमान प्रसन्न शौर्य शरद सेठ माने देवी खिंडे थयमान ग्रुप साखरवाडी.
सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 4 वरती सामना झाला. दोन्ही बैलगाडी मालकांना विभागून बक्षीस दिलं. त्यातली पहिली गाडी तास क्रमांक 4 वरती शौर्य शरद सेठ माने देवी खिंडी थैमान ग्रुप साखरवाडीकरांचा बावऱ्यांच्या जोडीला स्वर्गीय पंढरीनाथ जगन सेठ फडके दादा सरकार विगर पनवेल टायगर गुरुनाथ सेठ फडके दादा सरकार विगर पनवेल आणि शिवान तुषार घोरपडे सदाशिवगड यांचा दादा सर्जा ही आजच्या मैदानामध्ये 2 आणि 3 विभागून सामन्याचे मानकरी.
आणि दुसरी गाडी 2 आणि 3 नंबर साठी विभागून दिली ती तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी भीमराव शंकर मोरे निमसोडकरांची गाडी.
सुंदर अशी गाडी तास क्रमांक 5 वरती पळाली. स्वरा सुनील मोरे पेडगाव, सरकार ग्रुप पेडगाव, विनायक दादा देशमुख लेंगरे, प्रणव ड्रायव्हर सेंद्रे यांचा रहमान पळाला. त्या जोडीला शिवम डेअरी फार्म दहेगाव यांचा पाखऱ्या पळाला. पाखऱ्या आणि रहमान आजच्या मैदानातील 2 आणि 3 सामन्याचे मानकरी.
आणि बडे बाबा केसरी मैदानातला हेट्रिकचा मानकरी. सलग 3 वर्ष बैलानं एक नंबरचा मान पटकावला. श्री नासाहेब प्रसन्न मोहिल सेठ धुमाळ सुसगाव या गाडीचा याही वर्षी एक नंबरचा मान मिळाला.
जवा जवा हा जोड एका जोट्यात पळाला तवा तवा इतिहास केला. अशा आजच्या मैदानामध्ये सुंदर अशी गाडी पळाली. नाथसाहेब रसाना मोहित सेठ धुमाळ सुसगाव, अर्णव सेठ साळुंके, साई स्वामी सचिन सेठ घरत कडा वरचवले, सागर सेठ कटरे कटरेवाडी घालंड, पॉवर प्लस कराड यांचा या ठिकाणी द्वादशम केसरी बकासूर पळाला आणि त्याच्या जोडीला पळाला अरुण सेठ पाटील, नाना सेठ प्रधान, जगदीश सेठ कोळी, एकनाथ सेठ पाटील, गोट मुंबईकरांचं रॉकेट सर्जा पळाला. सर्जा आणि बकासूर आजच्या मैदानातील बडेवा केसरी मैदानातील प्रथम क्रमांक, रोख रक्कम 1,01,111 रुपयाचे मानकरी.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचा, चालकांचा आणि समस्त चाहत्यांचं बडे बाबा यात्रा कमिटी ट्रस्ट मौजे निमसोड यांच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद. या चला, बक्षीस घेण्यासाठी बैलगाडी मालक पुढे यायचं आहे.